आज आमच्यासाठी ही निवडणूक प्रचाराचे दिवस चालू आहेत, पण त्यात आज खूप एक आनंदाचा दिवस आहे, कारण की आम्हाला Republican Party of India Athawale गट यांच्याकडून व लहुजी शक्ती सेना यांच्याकडून पाठिंबा आज मिळणार आहे. त्यामुळे आपल्या सर्वांच्या समोर आम्ही ही घोषणा करू इच्छितो, म्हणून आजची पत्रकार परिषद.
केंगार साहेब, काय सांगा?
सर्वप्रथम Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं सगळ्या पत्रकारांचं, अकलूज शहराच्या वतीनं सगळ्या पत्रकार बंधूंचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आणि आज आनंदाचा दिवस आहे, 26 नोव्हेंबर आहे. बाबासाहेबांचं संविधान आज रोजी या देशानं स्वीकारलेलं आहे आणि संविधानाच्या माध्यमातूनच या ठिकाणी हा लोकशाहीचा उत्सव या ठिकाणी सुरू आहे. सर्वप्रथम मी नंदकुमार केंगार, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष आहे. आमचे किरण विठ्ठल धांजे हे Republican Party of India Maharashtra राज्य युवक आघाडीचे उपाध्यक्ष आहेत. आमचे अजित मोरे, अजित विठ्ठल मोरे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अकलूज शहराचे अध्यक्ष आहेत. हे आमचे केशव लोखंडे हे लहुजी शक्ती सेनेचे पद कुठलं आहे?
महाराष्ट्र राज्य संपर्क
महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख आहेत. हे प्रवीण साळवे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवक आघाडीचे माळशिरस तालुक्याचे सरचिटणीस आहेत. हे आशिफ तांबोळी हे मुस्लिम आघाडीचे अकलूज शहराचे प्रमुख आहेत आणि फादर बॉडीचे उपाध्यक्ष आहेत. हे राजाभाऊ गाडे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अकलूज शहराचे उपाध्यक्ष आहेत. आणि आम्ही सगळे अकलूजकर आहे, बाहेरून कुणी आयात केलेला किंवा आलेला माणूस नाही. आमची भूमिका अशी आहे की आम्ही महायुतीमध्ये आहे. भाजप, शिवसेना, अजित पवार गट, RPI आणि एकनाथ शिंदे अशी महाराष्ट्रामध्ये आमची युती आहे. आमचे नेते केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब हे केंद्रामध्ये सामाजिक न्याय खात्याचे राज्यमंत्री आहेत. आमची पक्षाची भूमिका आहे की महायुतीमध्ये राहूनच आम्हाला हे अकलूज नगर परिषदेची निवडणूक या ठिकाणी लढायची आहे.
आमची इच्छा होती की भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांना आम्ही रिपब्लिकन पक्षाचं शिष्टमंडळ दोन वेळा भेटलो, अकलूजला ऑफिसलाही भेटलो. आम्ही त्यांना विनंती केली की रिपब्लिकन पक्ष हा महायुतीतला घटक पक्ष आहे आणि 6000 मतदान अकलूज शहरातलं रिपब्लिकन पक्षाच्या हातात आहे. कृपया आम्हाला या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सामावून घ्यावं आणि आम्हाला सहा जागा, तीन प्रभागातल्या सहा जागा आणि एक नगराध्यक्षपदाची आमची मागणी होती. त्यानंतर आम्ही भारतीय जनता पक्षानं ज्यांच्यावरती जबाबदारी स्वीकारलेली आहे, माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्याशी आम्ही अनेक वेळा प्रत्यक्ष भेटलो, फोनवर चर्चा केली. आम्ही त्यांना विनंती केली की महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षाची आपण मिटिंग घ्या, कारण भारतीय जनता पार्टीनं आपल्यावर या निवडणुकीची जबाबदारी स्वीकारलेली टाकलेली आहे. कृपया आपण महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षांची मिटिंग बोलवा, त्यांना सगळ्यांना एकत्र घ्या, त्यांना सगळ्याला विश्वासात घ्या आणि घटक पक्षांना जागा देऊन, सन्मानपूर्वक जागा देऊन, सन्मानपूर्वक त्यांच्याशी चर्चा करून महायुतीच्या माध्यमातून हे आपण अकलूजची नगर परिषद लढवूया. आणि ही महायुतीच्या ताब्यामध्ये पहिल्यांदाच निवडणूक लागलेली ऐतिहासिक ही निवडणूक आहे आणि महायुतीच्या ताब्यामध्ये ही नगर परिषद यावी अशी आमची प्रामाणिक या ठिकाणी भावना होती. पण आदरणीय सन्माननीय रामभाऊ सातपुते यांची हेकेखोरी आणि त्यांचा प्रचंड असा तो फाजील आत्मविश्वास आणि त्यांची पक्षाच्या नावावर चाललेली जी एकाधिकारशाही आहे, ती एकाधिकारशाही या ठिकाणी महायुतीला विभक्त करण्यामध्ये त्यांची कारणीभूत ठरलेली आहे. त्यामुळं आम्ही आता अशी भूमिका घेतलेली आहे की आम्हाला महायुती सोडून आम्हाला कुठल्याही पक्षाचं या ठिकाणी काम करायचं नाही. रामभाऊ सातपुते यांनी आम्हाला या ठिकाणी डावलल्यामुळं आणि आदरणीय पालकमंत्र्यांनी आम्हाला बरोबर न घेतल्यामुळं Republican Party of India Athawale गटाच्या अकलूज शहरानं आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की जरी पक्ष साहेब भाजपच्या कोट्यातून जरी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री असले सुद्धा, तरीसुद्धा आम्ही बंडखोरी करून महायुतीमधला जो घटक पक्ष आहे की आपले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या पक्षाबरोबर आम्ही या निवडणुकीमध्ये युती करतोय. सन्माननीय धवलसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली अकलूज नगर परिषदेची ही निवडणूक आम्ही मोठ्या ताकदीनं या ठिकाणी लढवण्याचं धोरण या ठिकाणी घेतलेलं आहे. कोणती अट न घालता, विनाअट आणि कुठल्याही एक रुपयाची चहाचा सुद्धा कप आम्ही महायुतीचा या ठिकाणी पेलवला नाही. बिनशर्तपणे आम्ही या ठिकाणी ही निवडणूक या ठिकाणी लढतोय आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि लहुजी शक्ती सेनेच्या पाठिंब्यावर ही निवडणूक लढून आम्ही जास्तीत जास्त आमचे उमेदवार या ठिकाणी निवडून आणण्याचा प्रयत्न करतोय. दुसरी एक जमेची बाजू अशी आहे की धवलदादांच्या दूरदृष्टीतून आणि पक्षानं जबाबदारी स्वीकारल्यानंतर आमचे मित्र बाळू रास्ते यांची मुलगी ॲडव्होकेट देवयानी रास्ते देवयानी रास्ते त्यांची मुलगी, सुधीर रास्ते यांची मुलगी देवयानी रास्ते हे वकील आहे, LLBचं शिक्षण झालेलं आहे आणि उच्च शिक्षित आहे. अनेक इंग्रजी, मराठी, हिंदी अनेक भाषेवर प्रभुत्व आहे. विकासाची सोच आहे. मूळचे अकलूजकर आहे आणि ओरिजिनल मागासवर्गीय मातंग समाजातील आहे. या मुलीसाठी आम्ही मोठी ताकद लावणार आहे. गावामधलं वातावरण अतिशय या ठिकाणी चांगलं आहे, कारण या ठिकाणी मातंग समाजाचं, बौद्ध समाजाचं, मुस्लिम समाजाचं आणि गावातल्या सगळ्या बहुजन समाजाचं मतदान या ठिकाणी मोठ्या संख्येनं आहे. या देवयानी ॲडव्होकेट देवयानी रास्त्यांच्या संदर्भामध्ये गावामध्ये अतिशय सकारात्मक आणि चांगली भूमिका आहे, चांगला प्रतिसाद आहे. मी तुम्हाला आजच 100% या ठिकाणी सांगतो की कुणी किती पैशाचा माज केला, कुणी किती पैशाची मस्ती केली, आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आज काही लोक या ठिकाणी सांगतायत आम्ही 5,000चा मताचा दर काढणार आहे, आम्ही 10,000चा मताचा दर काढणार आहे आणि पैशाच्या जोरावर आम्ही अकलूजकरांना विकत घेऊ शकतो, अशी मस्तीची भाषा भाजपमधले काही लोक या ठिकाणी करतायत. तेव्हा आम्ही सगळे शरद पवार राष्ट्रवादी गट, RPI, लहू शक्ती सेना, पैशाची मस्ती असलेल्या मस्तवाल लोकांची मस्ती आम्ही या ठिकाणी जिरवून आम्ही ही निवडणूक मोठ्या ताकदीनं लढणार आहे, एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो.
केंगार साहेब, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं शिष्टमंडळ माजी आमदार राम सातपुते यांना 2 वेळा भेटलं, परंतु त्यांनी आपल्याला अकलूज नगर परिषदेसाठी एकही जागा सोडली नाही. हे का घडले, नक्की कारण काय आहे त्याची?
ही रामभाऊ सातपुते यांची एकाधिकारशाही आहे. कदाचित रिपब्लिकन पक्षाबद्दल आणि मागासवर्गीय समाजाबद्दल त्यांच्या मनामध्ये ते आकसाची भावना असू शकते. कदाचित रिपब्लिकन पक्षाला या ठिकाणी जागा दिल्या तर त्यांच्या तुलनेचं पर्यायी नेतृत्व आपल्या दृष्टीनं उभा राहील आणि भविष्यकाळामध्ये आपल्या राजकारणाला सुरुंग लागेल, अशा पद्धतीची त्यांची हेकडपणाची ती भावना या ठिकाणी असू शकते. आणि एवढंच आपल्याला सांगतो, आम्ही सगळे अकलूजकर आहे, आम्ही मिळून ही निवडणूक लढतोय. विरोधात भाजपमध्ये उभं राहिलेले असतील, इतर विरोधी पक्षात उभं राहिलेले असतील, ही सगळी आमची माणसं आहेत. आम्ही कोणाबद्दल या ठिकाणी चुकीच बोलत नाही. पण रामभाऊ सातपुतेंना पदाची आणि पक्षाची थोडी घमेंड आलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जी बी मतं पडतील ते रामभाऊ सातपुते म्हणून मला पडतील आणि मी महाराष्ट्रातल्या हायकमांडला दाखवून मी माझा मोठेपणा त्या ठिकाणी करू, अशा पद्धतीत त्यांची भावना असण्याची शक्यता आहे.
आताच केंगार साहेब आपण म्हणला की माजी आमदार राम सातपुते यांच्यामध्ये आकस्मिक भावना आहे. त्याच भावनेच्या ह्याच्यावरती 2019ला RPIला ज्यावेळेस जागा ही सुटली माळशिरस राखीव मतदारसंघाची, त्याच घटक पक्षातून ते निवडून गेलेत. आपण कसं सांगाल यावर?
जागा युतीमध्ये रिपब्लिकन पक्षाला सुटलेली होती, आठवले साहेबांनी आम्हाला सोडवली होती, ही गोष्ट खरी आहे. आम्ही फॉर्म भरण्याची तयारी ठेवली होती, परंतु अचानक वरच्या लेवलला काय घडामोडी झाल्या ते आम्हाला माहीत नाही, परंतु रामभाऊ सातपुतेंची उमेदवारी या ठिकाणी आली. खरं तर अतिशय दुःख वाटतं, लाज वाटते या ठिकाणी की गेली 20 वर्ष हा तालुका रिझर्व्ह राखीव झालेला आहे आणि गेल्या 3 पिढ्या आम्ही इथल्या सगळ्या पक्षाला मतं देऊन त्यांना सत्ता देण्याचं काम केलेलं आहे. बाबासाहेबाच्या संविधानानं ज्या वेळेला हा तालुका राखीव होतो त्यावेळेला इथल्या महार समाजाला, बौद्ध समाजाला, मातंग समाजाला, होलार समाजाला, इथल्या खाटीक समाजाला संधी मिळायला पाहिली होती आमदारकीची. कारण ओपनमध्ये असल्यानंतर इथल्या बौद्धांनी, मातंगांनी, होलारांनी कधी आमदारकी मागितली नाही, परंतु तालुका राखीव झाल्यानंतर सुद्धा कुठल्याही पक्षानं, मला खेद वाटतो, दुर्दैव वाटतं, लाज वाटते मला सुद्धा की या ठिकाणी कुठल्याही राजकीय पक्षानं इथल्या बौद्धाला न्याय दिला नाही, इथल्या महारांना न्याय दिला नाही, इथल्या मातंगाला न्याय दिला नाही, इथल्या होलार समाजाला न्याय दिला नाही. गेली 20 वर्ष एकाच समाजातले ते सातत्यानं आमदार या ठिकाणी झालेले आहेत. त्यामुळं ही थोडी शर्मेची गोष्ट आहे. भविष्यकाळामध्ये आपण त्या संदर्भात बोलूया.
नगर परिषदेमध्ये कोणता पक्ष तुमचा पुढचा टार्गेट असणार?
नगर परिषदेमध्ये
कोणता पक्ष टार्गेट राहिला? आता दोन पक्ष विरोधात आहेत.
आम्ही पक्षाला टार्गेट करून या ठिकाणी निवडणूक लढणार नाही. अकलूजच्या जनतेचा स्वाभिमान, अकलूजच्या जनतेची अस्मिता, अकलूजकर म्हणून आम्हाला जे जे लोकांसाठी करावं लागेल त्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही या ठिकाणी ही निवडणूक लढणार आहे.
रामभाऊ सातपुतेंना जागा मागितल्या, त्यांनी दिल्या नाही, त्यामुळे तुमचा भावना दुखावल्या. इकडे विनाट तुम्ही पाठिंबा दिला, तर ह्याच्यातून तुम्हाला रामभाऊ सातपुतेंना काय मेसेज द्यायचा आहे?
कळेल ना आता निवडणूक झाल्यानंतर. रिपब्लिकन पक्षाला जर बरोबर घेतलं नाही तर त्याची काय किंमत जबर मोजावी लागते येणाऱ्या निवडणुकीमध्ये राम सातपुतेंना ती कळेल आणि तुम्ही सगळं अकलूज बघता.
बौद्ध समाजात गटबाजी असल्यामुळे न्याय मिळत नाही असं वाटतंय का तुम्हाला? किंवा आहे का गटबाजी?
सन्माननीय पत्रकार बंधू, जगामध्ये कुठलीही जात एक नाही, सगळ्या जातीमध्ये गटतट आहेत. आमच्या वहिनी साहेब या ठिकाणी मराठा समाज येते, मराठा समाजातले आहेत. मराठा समाजामध्ये सुद्धा प्रचंड गटबाजी आहे, धनगर समाजामध्ये सुद्धा प्रचंड गटबाजी आहे. जगामधले कुठलीही जात या ठिकाणी एक नाही. तेव्हा गटबाजीच्या